नमस्कार, मी सौ Ragini Ajay Kulkarni, Nashik. Sarth Shri Dnyaneshwari. एकतरी ओवी अनुभवावी. अध्याय 7, ओवी क्रमांक 109. आ आ तो पहिला तो पहिला तो पहिला आर्त म्हणजे तो पहिला आर्त म्हणजे दुसरा जिज्ञासू बोलिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तो पहिला आर्त म्हणजे दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थाथी जाणिजे, तिजा अर्थार्थी जाणिजे, ज्ञानिया चौथा, ज्ञानिया चौथा, तो पहिला आर्त म्हणजे तो पहिला आर्त म्हणजे दुसरा जिज्ञासू बोलिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजार्थार्थी जाणिजे, ज्ञानिया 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 चौथा, ज्ञानिया चौथा, ज्ञानिया चौथा. आता आपण याचा भावार्थ बघूया. प्रगट झालेले जग आणि आत्मतत्व यांचा संबंध मागील ओवीमध्ये माऊलींनी स्पष्ट केला आहे. अजून काही दृष्टांताद्वारे हा विचार माऊली स्पष्ट करीत आहेत. गीता आधाराने ते सांगतात की पाण्यातील रस, वायूचा स्पर्श किंवा चंद्राचा प्रकाश हा मीच आहे. पृथ्वीच्या ठिकाणी असलेला गंध, आकाशातील शब्द तसेच वेदांमधील प्रणव देखील मीच आहे. एवढेच काय, परंतु वेदातील प्रणवाचे स्फुरण किंवा अग्नीचे तेज देखील मीच आहे.
सर्व जीव पृथ्वीवर एकच दिसत असले तरी त्यांच्यातील आत्मतत्व हे एकच आहे. हे अनादी तत्व आकाशरूपी अंकुराने वाढते आणि प्रलयकाळी सर्व सृष्टीचा लय करते. हेच अनादी तत्व म्हणजेच विश्वाचे बीज मीच आहे. तपस्व्यांचे तप, बुद्धिवंतांची मती देखील मीच आहे. ज्यांना आपण विकार म्हणजेच शत्रू मानतो त्यांचे स्वरूप देखील माऊली स्पष्ट करतात. हे विकार वाढले की आपण इंद्रियांना आवडेल असेच वागतो, परंतु हा विकार मात्र धर्माच्या विरोधामध्ये असू नये. नेहमी शास्त्र आधारे नियम पाळावे. अशा रीतीने शास्त्र आधारे विषय वासनापूर्ती होणार असेल तर ते धर्माचरणच समजावे, अशी माऊली येथे ग्वाही देतात. आपल्या स्वरूपाचे वर्णन करताना भगवंत अर्जुनास सांगत आहेत की सात्विक, राजस आणि तामस हे सर्व भाव माझ्यापासूनच निर्माण झाले, पण मी तर त्यांच्यामध्ये नाही. म्हणजेच सात्विक, राजसिक किंवा तामसिक हे सर्वच भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी मात्र स्वतंत्र आहे. मी कुठल्याही प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. मी बलवानांचे बल आहे, जे काम आसक्तिरहित आहे. शिवाय धर्मतत्वाविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. एवढेच नव्हे तर पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे. अग्नीमधील उष्णता, जीवांमधील जीवशक्ती आणि तपस्व्यांचे तप मीच आहे. खरे तर तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय कठीण आहे, परंतु जे मला शरण आले ते सहज तरून जातात. त्रिगुणात्मक साम्यावस्था एक उत्कट स्थिती आहे. असा एकही पदार्थ नाही की ज्यामध्ये त्रिगुण नाहीत. त्रिगुणात्मक आणि वैचित्र्यपूर्ण अशी ही सृष्टी ज्या अद्भुत मायेपासून झाली तीस ओलांडणे थोरांना किंवा ब्रह्मादिकांनाही अतिशय अवघड झाले आहे. तर ही माया नदी कशी तरून जावयास पाहिजे याविषयी भगवंत अर्जुनास सांगतात की अर्जुना, ही नदी तरून जावयास फारच अवघड. हिचा उगमच मुळी ब्रह्मरूपी पर्वताच्या तुटलेल्या कड्यातून झाला. तिथे पंचमहाभूतांचा एक बुडबुडा तयार झाला. यापुढेही सृष्टीचा अनेक अंगाने विस्तार झाला आणि प्रवृत्ती मार्ग आणि निवृत्ती मार्गांच्या दोन्ही काठांनी ती सदैव वाहू लागली. सत्वादी त्रिगुण मेघरूपी वृष्टी झाल्याने तिला मोहरूपी महापुराने यमनियमरूपी गावे वाहून नेली. हिच्यामध्ये द्वेषाचे भोवरे असून अनवधानरूपी धनादी मोठे मोठे मासे आहेत. हिच्यामध्ये प्रपंचाचीही अनेक वळणे असून अनेक अहंकाराचे ओघ आहेत. अनेक मदाच्या उसळ्या आणि विषयांचे तरंग देखील आहेत. हिच्या लाटा तर सत्य लोकांच्या बुरुजावर जाऊन आदळतात. हिचा पूर अजूनही ओसरलेला नाही. असा हा दुर्लभ्य मायापूर कोण बरे ओलांडू शकेल? स्वयंबुद्धीच्या बलाने, वेदाभ्यासाने, यज्ञयागांनी, तपाने वा साधनांद्वारे ही मायानदी तरून जाण्याचा जे प्रयत्न करतात त्यांनाही या नदीमध्ये असणाऱ्या विषयमगरी, मदांचे मासे, अभिमान, स्वर्गसुखाच्या कपारी इत्यादी संकटे ही गिळंकृत करू पाहतात. त्यामुळे अर्जुना, ही माया नदी तरून जाण्याचा एकमेव उपाय म्हणजे सर्व भावाने मला शरण येणे हाच होय. या उपायाचा अवलंब करणारे मात्र सहज ही माया नदी पार करून गेले, असे भगवंत येथे सांगत आहेत. किंवा त्यांच्यासाठी अलीकडच्याच तीरावर माया नदीचे पाणीच संपून गेले. त्यांना ज्ञानरूपी पायवाट सापडून वैराग्य आणि अभ्यास यांच्या सहाय्याने सहजपणे निवृत्तीच्या काठाशी आले असेच तू समज, असे भगवंत अर्जुनास समजावीत आहेत. परंतु असे भक्त फारच थोडे आहेत, कारण सर्व जीवांना अहंकार जडल्यामुळे आत्मस्वरूपाचा विसर पडला आहे. त्यामुळे शास्त्रीय यमनियमांना ते जाणत नाहीत. कामक्रोधादी विकारांना ते बळी पडलेले आहेत, म्हणून मला ते मुकले असे भगवंत सांगतात. पुढे सांगतात भगवंत की या जगात माझे भजन करणारे केवळ चौघेच राहिले, ज्यांनी आत्महित वाढविले. पहिला तो आर्त, दुसरा जिज्ञासू, तिसरा अर्थार्थी, तर चौथा ज्ञानी म्हणावा आणि असेच समजावे. याचेच वर्णन करताना माऊली म्हणतात की तो पहिला आर्तु म्हणजे, तो पहिला आर्तु म्हणजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे. तो पहिला आर्त म्हणजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानिया चौथा. तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानिया चौथा. आजची सेवा संत श्री ज्ञानेश्वर माऊली चरणी अर्पण. जय जय श्री राधे कृष्ण. धन्यवाद.